जेवण रात्रीचं असो किंवा दुपारचं, घरात भाजीला काहीच नाही आणि काय बनवावं तेही सुचत नाही. मग दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा एकदम चमचमीत असा अस्सल सातारी बेत बनवा आणि शिवाय तुम्ही हे तीन ते चार दिवस खाऊ शकता. नमस्कार, Manisha's Kitchen Official आपलं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आता अस्सल सातारी बेत बनवण्यासाठी सुरुवातीला मी ते कढई गरम करायला ठेवली. त्याच्यामध्ये आपण एक वाटी शेंगदाणे घालूया. तर मी ते एका वाटीने मोजून एक वाटी शेंगदाणे घेतलेत. आता हे शेंगदाणे आपल्याला तीन ते चार मिनटं लो मिडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मोठा करायचा नाही, एकदम लो मिडियम गॅसवरतीच हे भाजून घ्यायचे. शेंगदाणे जर छान खरपूस भाजून घेतले तर याला चवही खूप छान येते. तर हे बघा, इथे मी तीन ते चार मिनटं शेंगदाणे छान भाजून घेतलेत. आता आपण हे काढून घेऊया. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण त्याच कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं. तेलाचा वापर आपल्याला इथे कमीच करायचा आहे. तेल छान गरम झालं की त्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे आणि ज्या वाटीने मोजून मी एक वाटी शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने मोजून मी इथे दोन वाट्या बारीक चिरून कांदा घेतला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी जास्त पण कांदा बारीक चिरलेला नाही, मध्यम साईजमध्ये कांदा चिरून घ्यायचा आहे. आता हे साहित्य अगदीच मोजमापाने घेतलं पाहिजे असं काही नाही, तुम्ही थोडंसं कमी जास्त घेतलं तरी काहीच हरकत नाही. कांदा इथे मी तीन ते चार मिनटं छान भाजून घेतला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मी ते एक चमचा काळं तिखट घातले. तुम्ही कोणताही तुमचा ठेवणीचा मसाला घालू शकता. एक दोन मिनटं छान भाजून घ्यायचं. त्यानंतर हे सगळं करत असताना मी इथे मिक्सरला शेंगदाणे बारीक करून घेतलेत. तुम्ही कुठून पण घेऊ शकता. तर शेंगदाणे बारीक करत असताना मिक्सर एकसारखा फिरवायचा नाही, थोडंसं चालू बंद चालू बंद करून आपल्याला याचं जाडसर कूट करून घ्यायचं आहे, एकदम बारीक कूट करायचं नाही. तर हे बघा, मी इथे अशा प्रकारचं याचं जाडसर कूट करून घेतले. आता हे सगळं कूट आपण याच्यामध्ये घालूया. हे दोन ते तीन मिनटं असं छान परतून घ्यायचं. आता तुम्ही हे असं पण खाऊ शकता, सोबत तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता किंवा कुठे प्रवासात जायचं असेल तर त्यासाठी पण हे बनवून नेऊ शकता. हे चार पाच दिवस आरामात राहतं. सातारा साईडला याला शेंगदाण्याचा माध्या म्हणतात किंवा तुम्ही याला शेंगदाण्याची चटणी पण म्हणू शकता. तुम्ही जर हे प्रवासात नेणार असाल तर याच्यामध्ये पाणी घालू नका, हे चार पाच दिवस असंच आरामात राहतं. पण आपण इथे दुपारी जेवणासाठी बनवतोय त्यामुळे मी याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून हे सरसरीत करणार आहे. तर आपल्याला इथं गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही, कारण गरम पाणी घातलं की हे छान चमचमीत तयार होतं आणि याला छान तेल सुटतं. तर आता हे पाणी घातल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आणि याला झाकण ठेवून चार पाच मिनटं छान शिजू द्यायचं. चार पाच मिनटं शिजवून घेतले तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा माध्या तयार झाला आहे.
आता परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं. अजून एक दोन तीन मिनटं तुम्ही शिजवून घेऊ शकता. आणि सात आठ मिनटानंतर तुम्ही बघू शकता याला एकदम छान असं तेल सुटले आणि एकदम मस्त माध्या तयार झाला आहे. जास्त वेळ लागत नाही, फक्त दहा ते पंधरा मिनटात तयार होतो. तुम्ही ह्या ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता आणि सोबत कांदा असेल तर खायची मजाच वेगळी. तुम्हाला हा अस्सल सातारी बेत कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.